बातमी आहे राजकीय क्षेत्रातील. मनसे अध्यक्ष raj thackeray यांना भोंग्यांबाबत प्रतिउत्तर देत राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी 5 मे रोजी पत्रकार परिषद घेतली असून ते म्हणाले की अल्टिमेटमने नाही तर राज्य कायदा आणि सुव्यवस्थेने चालतो आणि न्यायालयाच्या निर्णयानुसार सर्व धार्मिक स्थळांना परवानगी घेणे आणि नियमांचे पालन करणे गरजेचे असणार आहे, असे आवाहन उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिले. तसेच जे अनधिकृत भोंगे विना परवानगीने लावले असतील त्यांच्यावर देखील कठोर कारवाई करण्यात येणार आहे, असे ajit pawar यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना स्पष्ट केले. एकीकडे raj thackeray आपल्या आव्हानावर ठाम आहे आणि दुसरीकडे राज्य सरकारकडून भोंग्यांबाबत कोणताच नवीन नियम नाही. या विषयाबाबत raj thackeray यांची पुढची भूमिका काय असणार याच्याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे.
आम्ही लोक ज्यावेळेस uddhav thackeray साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय त्यावेळेस अल्टिमेटची भाषा कुणीही करू नये. त्याचं कारण असं आहे की कुठलंही सरकार हे कायद्यानी, नियमानी, संविधानाने चालत असतं आणि त्या प्रकारे आपण काम करत असतो. आता ह्या अल्टिमेटम दिला, हा देत असताना पोलिसांना ज्या काही सूचना द्यायच्या त्या गृहमंत्री महोदयांनी दिलेल्या होत्या आणि कुठल्याही राजकीय पक्ष म्हणजे XYZ मी नाव घेणार नाही, तर कुणीही असलं, इवन आमच्याही राष्ट्रवादीच्या कुणी कार्यकर्त्यांनी किंवा नेत्यांनी अशा पद्धतीनं वागणंही बरोबर नाही आणि स्टेटमेंट करणंही बरोबर नाही. एक गोष्ट मी तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आणून देऊ इच्छितो की मधल्या काळामध्ये मी एका भाषणामध्ये बोलत असताना सांगितलं की उद्याच्याला जो काही निर्णय करायचंच ठरलं तर तो सगळ्यांना बंधनकारक राहील. जेवढी जेवढी धार्मिक स्थळं वेगवेगळ्या पंथाची किंवा वेगवेगळ्या समाजाची असतील त्यांना सगळ्यांना तो नियम लागू होईल. आता मधी काहींनी सांगितलं की उत्तर प्रदेशमध्ये अशा अशा प्रकारे घडलं. खरं तर ध्वनी प्रदूषण संबंधितातील कायदेशीर तरतुदी आणि शासन निर्णय हा सुप्रीम कोर्टाने 2005ला दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये लेखी परवानगी घेतल्याशिवाय लाऊडस्पीकर किंवा पब्लिक ॲड्रेस सिस्टीम प्रणाली वापरली जाणार नाही. वापरत असताना ती सकाळी 10 ते संध्याकाळी 6 ह्या काळातच ध्वनिक्षेपकांचा किंवा सार्वजनिक ध्वनी वितरण यंत्रणेचा वापर करण्यात येणार नाही. रात्री 10 ते सकाळी 6 आणि बाकीचे काही नियम होते. आता वेगवेगळ्या ठिकाणी ज्यावेळेस आता परवा रमजान पवित्र महिना चालू होता, त्याच्यात ईद होती 3 तारखेला, अक्षय तृतीया होती 3 तारखेला, आणि त्यावेळेस पण बरीच चर्चा झाली. जेवढा मोठ्या प्रमाणावर राज्यामध्ये बंदोबस्त पोलिसांचा ठेवता येईल त्या ठिकाणी ठेवण्याचं काम सरकारने केलं, गृह विभागाने केलं. कुठेही अनुचित प्रकार घडणार नाही ह्याबद्दलची खबरदारी देखील त्याच्यामध्ये घेतली. जे कुणी कायदा सुव्यवस्था अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतील त्यांना ज्या नोटिसा द्यायला पाहिजे होत्या त्याही देण्याचं काम केलं. त्यांनाही लक्षात आणून दिलं की बाबा तुम्हाला कुणाला कायदा हातामध्ये घेता येणार नाही. आता ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना मी मध्ये सांगितलं की बाबा सगळ्यांना नियम सारखे राहतील, तर काहींनी मला टार्गेट करून सांगितलं की बाबा हे असं कसं बोलू शकतात. मी तर ह्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आव्हान करतो की आपल्या राज्यामध्ये जेवढी काही धार्मिक स्थळं आहेत त्यांनी त्यांनी तशा प्रकारच्या परवानग्या लाऊडस्पीकरला घ्याव्यात. सकाळी 6 ते रात्री 10पर्यंतच त्यांना तो वापरायला परवानगी घेतली तर ते वापरू शकतात. त्यामध्ये काही झालं तरी आवाजाची पण मर्यादा सुप्रीम कोर्टाने ठरवून दिलेली आहे. ती मर्यादा वाढवण्याचा प्रयत्न कुणीही त्या ठिकाणी करू नये. अजूनही काही मंदिरामध्ये काही मशिदीमध्ये परवानग्या घेणं बाकी असेल तर रीतसर त्यांनी त्या बाबतीतल्या परवानग्या घ्याव्या आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा राहण्याच्या करता कोणाच्याही दबावाला बळी न पडता, कुठल्याही भावनिक आव्हानाला बळी न पडता व्यवस्थितपणे कायदा सुव्यवस्था राहावा ह्या दृष्टिकोनातनं सर्वांनी सहकार्य करावं असं मी महाराष्ट्रातल्या जनतेला या निमित्तानं आवाहन करतो. या संदर्भामध्ये आपण सर्वांना आवाहन केलेलं आहे. ठराविक दिवसामध्ये सगळ्यांनी तशा पद्धतीनं परवानगी घ्यावी, आपल्याला वातावरण बिघडून द्यायचं नाही. परंतु ते आवाहन करून देखील जर काही लोकांनी परवानगी नाही घेतली तर मग मात्र तिथं कठोर भूमिका घेतली जाईल. मलाही कळतं की एक दिवसात 2 दिवसात काही परवानग्या त्या मिळतील अशातला भाग नाही, त्याला थोडासा वेळ द्यावा लागेल, कारण हे बरेच वर्ष चालत आलेलं आहे. एक गोष्टी त्रिवार सत्य आहे की प्रत्येक ठिकाणी कायद्याप्रमाणे सगळ्या गोष्टी होतील. कायदा कुणी हातात घेण्याच्या भानगडीमध्ये पडू नये, तसं धाडस पण कोणी दाखवू नये आणि कायदा व्यवस्थितपणे त्याचं त्याचं काम करत असताना वेळोवेळी न्यायव्यवस्था जे निर्णय देतील त्या निर्णयाची अंमलबजावणी देशातल्या पण सरकारला करावी लागेल आणि वेगवेगळ्या राज्यातल्या पण सरकारला करावी लागेल.